Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी फॅक्टरीतील चोथे वस्ती येथील महंत उद्धव महाराज मंडलिक यांच्या आधिपत्याखाली तसेच बाबा महाराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली साई सच्चरित पारायण सोहळ्यास भाविकांचा प्रतिसाद मिळतोय. या निमित्तानं पारायण, वाचन, हरिपाठ, प्रवचन, महाआरती, महाप्रसाद आदी कार्यक्रम संपन्न होत आहेत. चोथे वस्ती परिसरातील साई भक्तांच्या वतीनं या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. साई पारायण सोहळ्यास महिलांची उपस्थिती उल्लेखनीय असून श्रीनिवास सहदेव हे पारायणाचं नेतृत्व करतायत. या ठिकाणी जोगेश्वरी आखाडा येथील संगीत शिक्षक गोपीनाथ वरपे, ज्योती वरपे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या चैतन्य वारकरी शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांनी हरिपाठ सादरीकरण करून सर्वांची मनं जिंकलेत. एकोणीस फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ ते अकरा वाजता महंत उद्धव महाराज मंडलिक यांच्या कीर्तनानं व महाप्रसादानं या सोहळ्याची सांगता होणार आहे. सोहळा यशस्वीतेसाठी चोथे वस्तीवरील नागरिक, गणपती चौक भजनी मंडळ, शेटेवाडी महिला भजनी मंडळ, जय मातादी मंडळ, श्रीराम मित्र मंडळ, तुळजाभवानी मित्र मंडळ यांच्या विशेष सहकार्यानं व आदर्श नागरिक सहकारी पतसंस्था, संकल्प पतसंस्था यांचं सहकार्य लाभत आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.